सापाचे नाव काढताच अंगावर काटा उभा राहतो. त्यात अजस्र अजगर म्हटला की पाहणाऱ्यांची बोबडीच वळते. शहापूर तालुक्यातील कसारा येथे सुमारे 10 फूट लांबीचा अजगर पकडण्यात सर्पमित्र यांना यश आले असून अजगरास नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. शहापूर तालुक्यातील कसारा येथील ठाकूरवाडी येथे राहणाऱ्या सागर गीते यांच्या घराजवळ हा विशालकाय अजगर आढळला होता. याबाबत दूरध्वनीवरून सदरची माहिती सर्पमित्र वासू शिंदे यांना मिळताच शिंदे हे घटनास्थळी आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत दाखल झाले. मात्र तासाभराच्या मेहनतीनंतर सर्पमित्र वासू शिंदे यांनी अजगराला पकडले. त्यानंतर ठाकूरवाडी राहणाऱ्या सागर गीते व बघ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. नंतर अजगराला एका प्लॅस्टिकच्या पोत्यात जेरबंद करून जवळील जंगलात सोडून दिले. News reporter Deepak Chande, Mashal news network.